अकोल्याच्या आपातापा रोडवर तीन वाहनांचा भीषण अपघात झाला. या दुर्घटनेत एकाचा जागीच मृत्यू झाला, तर 6 जण गंभीर जखमी आहेत. अपघातानंतर घटनास्थळी मोठी गर्दी जमली असून पोलीस व आपत्कालीन पथकाने तातडीने मदतकार्य सुरू करत जखमींना सरकारी रुग्णालयात हलवले. अकोला जिल्ह्यातील आपातापा रोडवर शुक्रवारी सायंकाळी 7 वाजताच्या सुमारास भीषण अपघात झाला. या अपघातात तीन वाहने परस्परांना धडकल्याने मोठी दुर्घटना घडली. यामध्ये एका व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला, तर 6 जण गंभीर जखमी झाले आहेत. अपघातस्थळी विद्युत मंडळाचे खांब बसवण्याचे काम सुरू होते. याच दरम्यान अकोल्याहून आपातापाकडे जाणारी बोलेरो रस्त्याच्या बाजूला उभ्या असलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीला धडकली. त्याचवेळी अकोल्याहून म्हैसांगकडे जाणारी स्विफ्ट डिझायर देखील या गोंधळात सापडून अपघातग्रस्त झाली. या भीषण अपघातात आपातापा येथील शंकर रामदास बापटे यांचा जागीच मृत्यू झाला, तर स्विफ्ट डिझायरच्या चालकासह 6 जण गंभीर जखमी झाले आहेत. घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली आणि मदतकार्य सुरू करत मृतकास शवविच्छेदनासाठी तसेच जखमींना अकोला सर्वोपचार रुग्णालयात हलवण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. अपघातानंतर घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून त्यांनी वाहतूक सुरळीत करण्यास सुरुवात केली आहे. जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या मार्गावर वारंवार होणाऱ्या अपघातांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. स्थानिक प्रशासनाने योग्य सुरक्षा उपाययोजना कराव्यात अशी मागणी होत आहे. रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या अनधिकृत अडथळ्यांमुळे वाहन चालकांचा अंदाज चुकतो, परिणामी अशा दुर्घटना घडतात. पोलीस प्रशासनाने वाहन चालकांना वेग मर्यादा पाळण्याचे आणि सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. तसेच या अपघाताचा सखोल तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
7:45 वाजता मला फोन आला. 7:45 वाजता आपोती फाट्यावर येथे जिनिंगपाशी ॲक्सिडेंट झाला. त्यामध्ये बुलेरो गाडी, ट्रॅक्टर आणि टू व्हीलरचा असा ॲक्सिडेंट झालेला आहे. त्यामध्ये आमच्या गावचे आपातापा येथील युवक शंकरराव बुपटे हे मरण पावलेले आहेत त्या ॲक्सिडेंटमध्ये आणि ते बुलेरो गाडीमध्ये होते. तरी 7 ते 8 जणांचा तिथे घटना झालेली आहे आणि त्यांना किरकोळ जखमी आहे, पण त्याच्यामध्ये आमचे शंकरराव बुपटे हे मरण पावलेले आहेत. आणि तिथे जे आमचे बोरगाव पोलीस स्टेशन आहे तिथले एकही कर्मचारी तिथे आलेले नाही आहेत. मी त्यांना फोनसुद्धा केलेला आहे, तरीसुद्धा आज आता 1 तास होऊनही सध्या कोणीच कर्मचारी आलेले नाही आहेत तिथं. तरी प्रशासनाने याची गंभीर दखल घेऊन पुढची कारवाई करण्यात यावी. हो, याच्यामध्ये एक जण जे बुलेरो गाडीवाले आहेत ते त्याच्यामध्ये फरार आहेत गाडीवाले. आणखी इथं कोणी हजर नाही आहे, फक्त शंकरराव बुपटे हे इथं आलेले आहेत फक्त, ते पण मृत झालेले आहेत.